कांबळे. माझं नाव अंबादास लिंबाजी कांबळे. तो जातीवरून शिव्या देता, मांगाच्या हलक्या जातीचा, तुला गोणीत बांधू, कापून टाकत, मारून टाकत, जास्त उड्या मारायला लागला का, जास्त पुढे पळी करतो का.
कोण होतं? नाव काय त्याचं?
किरण पंडित पावशे त्याचं नाव आहे. हां, शिव्यागाळी करत होते जातीवरून.
का वाद निवडणुकीच्या लागला?
निवडणुकीच्या मध्ये मी संगती फिरत होतो साहेबांच्या, यांच्या संगती राहत होतो ना.
तुम्ही शिंदे गटाचं काम केलं म्हणून?
हा, म्हणून मला मारलं.
ठीक.
तुला खलास करत जाईन असं तसं बोलत होता.
नाव काय त्याचं?
किरण पावशे.
किरण पवार.
किरण पंडित पावशे त्याचं नाव आहे.
काय मागणी तुमची आता? कारवाई झाली पाहिजे.
कारण म्हणजे मी मला बोलवून घेतलं त्यांनी, मला मारहाण केली. मी त्याला धक्का मारला माझा जीव वाचवण्यासाठी. तर पाठीमागून त्यांनी लोखंडी फायटर होता, त्यांनी काढला, याच्यातून मारला.
किती लोक होते?
तो एकटाच होता.
ठीक.
माझं नाव अंबादास लिंबाजी कांबळे. तो जातीवरून शिव्या देता, मांगाच्या हलक्या जातीचा, तुला गोणीत बांधू, कापून टाकत, मारून टाकत, जास्त उड्या मारायला लागला का, जास्त पुढे पळी करतो का.
कोण होतं? नाव काय त्याचं?
किरण पंडित पावशे त्याचं नाव आहे. हां, शिव्यागाळी करत होते जातीवरून.
का वाद निवडणुकीच्या लागला?
निवडणुकीच्या मध्ये मी संगती फिरत होतो साहेबांच्या, यांच्या संगती राहत होतो ना.
तुम्ही शिंदे गटाचं काम केलं म्हणून?
हा, म्हणून मला मारलं.
ठीक.
तुला खलास करत जाईन असं तसं बोलत होता.
नाव काय त्याचं?
किरण पावशे.
किरण पवार.
किरण पंडित पावशे त्याचं नाव आहे.
काय मागणी तुमची आता? कारवाई झाली पाहिजे.
कारण म्हणजे मी मला बोलवून घेतलं त्यांनी, मला मारहाण केली. मी त्याला धक्का मारला माझा जीव वाचवण्यासाठी. तर पाठीमागून त्यांनी लोखंडी फायटर होता, त्यांनी काढला, याच्यातून मारला.
किती लोक होते?
तो एकटाच होता.
ठीक.